आपला भारत देश महासत्ता होण्याच्या दिशेने अतिशय विश्वासाने आणि वेगाने पावले टाकतोय. मात्र आपण महासत्ता होऊ नये यासाठी काही परकीय शक्तींकडून देशाचे भविष्य असलेल्या तरुण पिढीला अंमली पदार्थाच्या आहारी लोटण्याचा कट रचला जात आहे. मात्र तरुणांनी कोणत्याही नशेच्या आहारी न जाता आपल्या देशाला महासत्ता बनवण्यात मोलाचा वाटा उचलावा, असे आवाहन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो मुंबईचे माजी संचालक I R S समीर वानखेडे यांनी कल्याणमध्ये केले. कल्याण इंडिया फाउंडेशन आणि यंग इंडिया कल्याणच्या संयुक्त विद्यमाने मिशन नशामुक्त कल्याणच्या आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल, माजी आमदार नरेंद्र पवार, कल्याण विकास फाउंडेशनच्या अध्यक्षा हेमलता पवार, यंग इंडिया कल्याणच्या ॲडव्होकेट शिवानी कांबळे यांच्यासह कल्याणातील ज्येष्ठ मंडळी, शालेय, महाविद्यालयीन शिक्षक आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ किंवा ड्रग्ज यातून केवळ आपले शारीरिक, मानसिक नुकसान होत नाही, तर मोठ्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर आपल्याला हे दिसून येईल की आपल्या देशावर, देशाच्या अर्थव्यवस्थेवरही त्याचे नकारात्मक परिणाम होत आहेत. आपल्या देशातील एकूण लोकसंख्येच्या वीस टक्के जनता ही तरुण आहे. केवळ तरुणच नाहीत तर या युवा पिढीकडे देशाला महासत्ता बनण्यासाठी आवश्यक असलेली दुर्दम्य इच्छाशक्ती आणि आत्मविश्वासही आहे. त्यामुळेच तर काही परकीय शक्तींनी या तरुण पिढीला आपल्या ध्येयापासून भरकटण्यासाठी अंमली पदार्थाच्या व्यसनात ढकलले जात असल्याचा गंभीर आरोप वानखेडे यांनी केला. शासनाकडून आणि पोलीस यंत्रणेकडून राज्यभरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात जोरदार कारवाई सुरू आहे. इतकेच नाही तर यासाठी शासनाने अंमली पदार्थातील कारवाई अधिक सक्षमपणे करण्यासाठी वन नाईन डबल थ्री हा हेल्पलाईन नंबर सुरू केला आहे. नागरिकांनी अंमली पदार्थाबाबत असलेली माहिती या क्रमांकावर कळवल्यास त्यांची माहिती गुप्त ठेवली जाईल आणि संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी माहितीही वानखेडे यांनी यावेळी दिली.
सर्वात प्रथम जे कल्याण डोंबिवलीमध्ये इश्यूज आहेत, गांजा, चरस आणि त्यानंतर मेफेड्रॉन, या संदर्भात त्यांना अवेअरनेस, कुठल्या प्रकारचे ड्रग्ज असतात, लीगल तरतूद काय, एन डी पी एसची तरतूद काय आणि त्यामध्ये काय शिक्षा होणार त्यांना, जर कोणीतरी आढळलं तर त्याचा उपकार काय, तर हे सर्व म्हणजे अवेअरनेस सेशनची गरज होती आणि त्यानिमित्त कल्याण डोंबिवली आलं होतं. There is a helpline. आपले जे अ, माननीय गृहमंत्री जे आहेत त्यांनी इनॉग्रेट पण केलेलं आहे. त्याला one nine three three Manas helpline म्हणतात. So that belongs to the Ministry of Home Affairs. तर त्या अनुषंगाने जर कोणाला इन्फॉर्मेशन द्यायची आहे, काय एनी प्लॉझिबल इनपुट्स आहेत किंवा ड्रग कन्झम्पशन, ड्रग सेल्स आहे, सो अनॉनिमिटी ठेवून ते सरकारला इन्फॉर्म वगैरे करू शकतात.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.